आणि आता साखर कारखानदारांसाठी एक महत्त्वाची बातमी. आठवडाभरापूर्वीच इथेनॉल निर्मिती बंदीचा घेतलेला निर्णय आता केंद्र सरकारनं मागे घेतलाय. ऊसाच्या रसापासनं आणि बी श्रेणीतल्या मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मिती करायला पुन्हा एकदा परवानगी देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं शुक्रवारी घेतला. मात्र यासाठी मर्यादा देखील घालून दिली आहे. पाहूया यावरचा हा विशेष रिपोर्ट.
साखर कारखानदारांसाठी पुन्हा ऊर्जा मिळणार आहे, कारण केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीवरील बंदी मागे घेतली आहे. त्यामुळे ऊसाचा रस आणि मोलॅसिस पासून इथेनॉल निर्मितीचा मार्ग आता मोकळा झालाय. मात्र सतरा लाख टनापर्यंत साखरेचा इथेनॉल निर्मितीसाठी वापर करावा अशी अट देखील घालण्यात आली आहे. यंदाच्या हंगामात पस्तीस लाख टन साखरेपासून इथेनॉलचं उत्पादन होईल असा अंदाज आहे. पस्तीस लाख टन साखरेपैकी सतरा लाख टन साखर इथेनॉलकडे वळवण्यास परवानगी दिली आहे. यंदाच्या हंगामात जी साखर इथेनॉलकडे जाणार होती त्यातील निम्मी साखर ही देशाच्या बाजारपेठेत येणार.
मी केंद्र सरकारचे विशेषतः आभार मानतो की इथेनॉलच्या संदर्भात जो काही निर्णय केंद्र सरकारने घेतला होता, <clears throat> आमच्या सगळ्यांची मागणी केंद्र सरकारपर्यंत पोचली आणि केंद्र सरकारने त्या संदर्भात फेरविचार केलेला आहे. ही गोष्ट खरी आहे की यावर्षी साखरेची एकूण जी जे उत्पादन आहे ते कमी आहे आणि म्हणून केंद्राने तो निर्णय घेतला होता, पण त्यात काही अल्टरनेटिव्ज देखील आम्ही त्यांच्या नजरेस आणून दिले होते आणि आता आनंदाची गोष्ट आहे की केंद्राने तो परत घेतला आहे. महाराष्ट्रातल्या उद्योगाला याचा मोठा फायदा होईल.
इथेनॉल बन बनवण्याच्या संदर्भामध्ये काही मर्यादा घालणारा निर्णय केंद्राने घेतला होता, त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. काल एक दिलासादायक जरी गोष्ट असली तरी अजून त्याच्यामध्ये काही सुधारणा करण्याची गरज आहे.
यंदा पावसाअभावी ऊस लागवडच्या क्षेत्रात मोठी घट झाली आहे. परिणामी साखरेचं उत्पादन घटून दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद लाख मेट्रिक टन होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने आठवडाभरापूर्वी ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मिती करण्यावर बंदी घातली होती. मात्र या निर्णयाचे पडसाद देशभरातील साखर उद्योगावर पडले होते. इथेनॉल निर्मितीसाठी ऊसाचा रस, साखरेची मळी वापरण्यावर सात डिसेंबरला बंदी घालण्यात आली. महाराष्ट्रासह देशभरातील साखर कारखानदारांकडून निर्णय मागे घेण्याबाबत दबाव वाढला होता. देवेंद्र फडणवीस, अजित पवारांची केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा झाली. देशातील साखरेची गरज दोनशे ऐंशी लाख मेट्रिक टन, गेल्या वर्षीची चाळीस लाख मेट्रिक टन साखर शिल्लक. यंदा अपेक्षित उत्पादन दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद लाख मेट्रिक टन. देशात साखरेची टंचाई निर्माण होण्यासारखी स्थिती नाहीये असा साखर उद्योगातून दावा केला जातोय.
काल जो निर्णय झालेला आहे त्याचं मी स्वागत करतो, परंतु तो अर्धा निर्णय झालेला आहे. सतरा लाख टनापर्यंतच ते आता इथेनॉलला परवानगी देणार आहेत. मला वाटते यावर्षी किती साखर लागणार आहे देशात आणि आपण किती निर्मिती करणार त्याचा आढावा घेऊन मला वाटतं ही शंभर टक्के बंदी जी पन्नास टक्के घातलेली आहे ती शंभर टक्के करतील असा मला विश्वास आहे.
एखादा निर्णय करताना काही तर्क आहे, पण त्या तर्काला छेद देणारा तर्कसंगत युक्तिवाद जर कोणी केला तर आपल्या निर्णयाला काहीतरी लवचिकता असलीच पाहिजे. आणि आता जर निर्णय बदलला असेल तर तो महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी, विशेष करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि यासोबतच या संदर्भात जे काही कारखानदार आहे, साखर कारखानदार, त्यांना या निर्णयाचा काही फायदा होऊ शकेल.
साखर उद्योगाला चालना मिळावी यासाठी केंद्राने इथेनॉल निर्मितीला चालना दिली आहे. त्यामुळे कोट्यवधी रुपयांचे भाग भांडवल देशातील साखर उद्योगानं यामध्ये गुंतवलंय. मात्र अचानक केंद्र सरकारने इथेनॉलच्या उत्पादनावर बंदी घातल्यानं मोठा फटका कारखानदारांना बसणार होता. देशात इथेनॉल निर्मिती करणारे सुमारे तीनशे पंचावन्न साखर कारखाने आहेत. देशातल्या तीनशे पंचावन्न पैकी महाराष्ट्रातील एकशे बारा कारखान्यांमध्ये इथेनॉल निर्मिती होते. महाराष्ट्रातील साखर कारखानदारांकडून आतापर्यंत सात ते आठ हजार कोटींची गुंतवणूक. राज्यातील साखर उद्योगाकडून गतवर्षी तेल कंपन्यांना एकशे वीस कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा. सध्या राज्याची इथेनॉल निर्मिती क्षमता तीनशे कोटी लिटरपर्यंत गेली आहे.
गेल्या आठवड्यामध्ये ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मितीला केंद्र सरकारनं बंदी घातली होती. याचा थेट परिणाम ऊस उत्पादकांना मिळणाऱ्या दरावर होणार होता. त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं या निर्णयाला तीव्र विरोध केला होता. याची दखल घेऊन केंद्र सरकारनं सतरा लाख टन साखरेपासून परत इथेनॉल निर्मितीला परवानगी दिली आहे दिलेली आहे. या निर्णयाचं स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वागत करत आहे.
देशात एकूण उत्पादित होणाऱ्या इथेनॉलमध्ये साखर किंवा ऊसाच्या रसापासून तयार होणाऱ्या इथेनॉलचा वाटा सर्वाधिक आहे, म्हणजेच पंचावन्न टक्क्यांहून देखील जास्त आहे. ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मिती ठप्प झाल्यामुळे एकूण साखर उद्योग अडचणीत आले असते. तसेच शेतकऱ्यांच्या ऊसाच्या दरावरही याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता होती. त्यामुळे इथेनॉल निर्मितीवर बंदी घालण्याचा निर्णय शहाणपणाचा नव्हता. मात्र आता इथेनॉल निर्मितीवरील बंदी ही अंशतः मागे घेणं हे उशिरा सुचलेलं शहाणपणच म्हणावं लागेल. Bureau report, Pudhari news.